अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींची जी उदबत्ती सेवा आहे ती कशी करावी. काही लोकांना उदबत्ती सेवा म्हणजे काय हेच नक्की माहीत नाही. तर ही उदबत्ती सेवा जी आहे ती अगदी साधी सोपी आहे, पण ती तिचे अनुभव जे आहे, ती सेवा जी आहे तितकीच प्रभावी आहे. असंख्य स्वामी भक्तांना, असंख्य लोकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. त्यांचे प्रश्न या सेवेने सुटलेले आहेत. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी स्वामी भक्तांना, अनेक स्वामी भक्तांना ही सेवा म्हणजे त्यांचे प्रश्न सुटण्यासाठी, प्रॉब्लेम सुटण्यासाठी ही सेवा दिलेली आहे. आणि ही सेवा करून, ही उदबत्तीची साधी सेवा करून त्यांचे प्रश्न सुटलेले आहेत. तर ही सेवा कशी करायची? पहिल्यांदा ही सेवा कोण करू शकतं? तर ही सेवा कोणीही करू शकतं, अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणीही करू शकतं. त्यानंतर ही सेवा कुठे करायची? तर तुम्ही कुठेही सेवा करू शकता, असं काही याला बंधन नाही. म्हणजे देवघरापुढे बसूनच करायचं आहे. पण जर तुम्ही बाहेरगावी असाल, आउट ऑफ स्टेशन असाल, म्हणजे तुम्ही माहेरी असाल किंवा इतर नातेवाईकांच्याकडे असाल, तर तिथे देखील ही तुमची सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर ज्यांना लिहिता वाचता येत नाही, ज्यांची खूप इच्छा असते की मला ही स्वामींची सेवा करायची आहे, ती स्वामींची सेवा करायची आहे, हा ग्रंथ वाचायचा आहे, ते पारायण करायचं आहे, अशी बघा अनेक लोकांची इच्छा असते, पण त्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही. अशा लोकांसाठी ही सेवा खूप म्हणजे खूप जास्त प्रभावी आहे. गुरुचरित्र केल्याचं किंवा सा स्वामीचरित्र सारामृत पारायण केल्याचं पुण्य जेवढं मिळतं तेवढंच पुण्य या सेवेने मिळतं असं म्हटलं जातं. तर या सेवेने गंभीरातले गंभीर प्रश्न सुटलेले आहेत. तर ही सेवा बघा, ज्यांना कोणाला काहीच करायला स्वामींचं मिळत नाही, म्हणजे खूप इच्छा असून देखील बिझी शेड्यूलमुळे त्यांना स्वामींची सेवा करायला मिळत नाही, त्यांनी ही सेवा केली तरी चालेल. तर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. एकवीस दिव सॉरी अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस, एकशे आठ दिवस ही सेवा तुम्ही करू शकता. तुमची इच्छा बोलायची आहे, संकल्प सोडायचा आणि ही सेवा तुम्हाला चालू करायचा आहे. विना संकल्पाचं देखील ही तुम्ही सेवा करू शकता दररोज. तर ह्या सेवेला कोणतीही नियम नाही, अटी नाही, उद्यापन नाही, हे मी सांगितलेलं आहे. आता ही सेवा कशी करायची? तर या सेवेचा जो अनुभव आहे, जो अंगावर शहारे आणणारा अनुभव आहे आहे तो मी तुमच्यासोबत शेवटी शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर ही सेवा कशी करायची? पहिल्यांदा ही सेवा तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून करू शकता. जर तुम्हाला वाटलं मला आजपासूनच चालू करायची आहे तर तुम्ही आजपासून देखील चालू करू शकता. आता आज गुरुवारच आहे, आजपासून चालू करू शकता. पण आज आता हा जर व्हिडिओ लेट आला तर तुम्ही उद्यापासून देखील ही सेवा चालू करू शकता.
तर पहिल्यांदा देवपूजा वगैरे करायची आहे, स्वामींच्या पुढे बसायचं आहे. बसण्यासाठी आसन महत्त्वाचं घ्यायचं आहे, जमिनीवर बसायचं नाही. बघा, मी प्र परत परत ती गोष्ट सांगत असते की तुम्ही कोणतीही सेवा करा पण जमिनीवर डायरेक्ट बसू नका, बसण्यासाठी एक आसन घ्या. याचं कारण का, तर तुम्ही जी पण काही सेवा करता, जर तुम्ही जमिनीवर बसून डायरेक्ट जी पण काही सेवा करता ती सगळी भूमीला दान होते, भूमीला मिळते असं म्हटलं जातं. त्याचा तुम्हालाही काहीही फायदा होत नाही असं म्हटलं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही बसण्यासाठी एक आसन घ्या. त्याचबरोबर ही सेवा जी आहे ती दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत ही सेवा करायची नाही, हीच काय कोणती सेवा करायची नाही, कारण या या वेळेमध्ये आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो, तर या काळामध्ये ही सेवा करायची नाही. तर आता पहिल्यांदा देवघरापुढे बसायचे आहे, दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या अगरबत्ती जोपर्यंत चालू आहे, ती अगरबत्ती जोपर्यंत विजत नाही तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बस इतकीच ही सेवा आहे, या पलीकडे काही नाही. याला एक पैसा खर्च करावा लागत नाही, कोणतं पुस्तक वाचावं लागत नाही, कोणती मांडणी करावी लागत नाही. फक्त मनापासून ही सेवा करायची आहे. तुमचे कितीही मोठे प्रॉब्लेम असू देत, या सेवेने शंभर टक्के सुटणार म्हणजे सुटणार, याची गॅरंटी मी देते. तर पहिल्यांदा मी परत एकदा सांगते, पहिल्यांदा पण जी सेवा तुम्ही करणार आहात म्हणजे ती तुम्ही मनापासून करायची आहे. जर तुमचं लक्ष एकीकडे तुम्ही सेवा करताय त्याचा काहीही उपयोग होणार नाही. ज्यावेळी पण तुमचे सगळे कामे आवरलेली असतील, बघा महिला वर्गांचं असं असतं की सेवा तर करत असतात पण त्यांच्या डोक्यात हे असतं की माझं हे काम राहिले, ते काम राहिले, बाळ रडतंय किंवा अजून हे करायचं आहे ते करायचं आहे, असं म्हणजे त्यांच्या डोक्यात प्रश्न येतात. पण तुमच्या डोक्यात कोणतेही प्रश्न नको आहेत, कोणतेही विचार नको आहेत. तुम्ही स्वामींशी एकाग्र झाला पाहिजे, स्वामींशी स्वामींच्या नामस्मरणामध्ये तुम्ही तल्लीन झाला पाहिजे. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. पूर्ण मन लावून, पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने ही सेवा करायची आहे. पूर्ण ज्यावेळी पण तुम्ही सेवा करताना त्यावेळी तुमचं लक्ष कुठेच नाही गेलं पाहिजे. फक्त स्वामी आणि तुम्ही आणि तुमचं नामस्मरण, तुमची सेवा, एवढंच तुमचं लक्ष असलं पाहिजे, बाकी कुठेही तुमचं लक्ष नको. तर ही सेवा परत एकदा मी सांगते, दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर त्या अगरबत्ती पहिल्यांदा स्वामींना नमस्कार करायचा आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. आता जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, तर पहिल्यांदा स्वामींना स्वामींपुढे बसून संकल्प सोडायचा, तुमची इच्छा बोलायची. त्यानंतर स्वामींना म्हणायचं की माझी ही सेवा आहे ती तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, तुमच्या सेवेत माझं मन रमू दे, असं म्हणजे जे काही तुमचं आहे मनात ते तुम्ही बोला आणि ही सेवा चालू करा. खरंच सांगते, ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. तर दररोज तुम्ही ही सेवा करा. फक्त दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर अगदी भरभर पण नाही, बघा या स्पीडने स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे सहा अक्षरांचा तो तुम्हाला जपायचा आहे. आता काही लोकांचे प्रश्न येतील की ताई म्हणजे माळ घेऊन जपमाळ घेऊन हातात करायची का, तर अजिबात नाही, जपमाळ वगैरे काही घ्यायची नाही. फक्त स्वामींच्या पुढे बसायचं, दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या, डोळे बंद करायचे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या स्पीडमध्येच अगदी भरभर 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 असं काही करायचं नाही. शांत मनानं एकाग्र चित्तानं स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. तर ही सेवा जी आहे दिसायला जरी साधी असली तरी खूप प्रभावशाली आहे. तुम्ही नक्की करून बघा, नक्की याचे अनुभव तुम्हाला चांगलेच येतील याची मी गॅरंटी देते. तर आता या सेवेचा एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, स्वामींचे सत्संग भरतात. आता हल्ली तुम्हाला जर माहीत नसेल तर सांगू इच्छिते की तेरा मेला सांगली सांगलीला स्वामींचा सत्संग सोहळा भरणार आहे. तुम्हाला जर जायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की जा. सांगलीमध्ये सत्संग सोहळा तेरा मे दोन हजार चोवीस रोजी भरणार आहे. तर परमपूज्य गुरुमाऊली प्रत्यक्ष तिथे येतात सत्संग सोहळ्यामध्ये. तर असे स्वामींचे सत्संग सोहळा एका ठिकाणी म्हणजे हैदराबादमध्ये भरला होता आणि त्यावेळी बघा दिंडोरीमध्ये अनेक लोक प्रश्न घेऊन येतात, त्यांचे जे काही त्यांचे अडलेले प्रश्न आहेत, खूप मोठ्या समस्या आहेत, त्या सुटण्यासाठी प्रश्न घेऊन येतात. तर तिथे एका सेवेकरांना एक <clears throat> आजोबा भेटले आणि त्यांचा खूप म्हणजे खूप मोठा गंभीर प्रश्न होता, मी तो पुढे सांगेलच. तर तो प्रश्न काय होता, तर ते आजोबा जे होते त्या सेवेकरांना भेटले आणि माझा म्हणजे त्या सेवेकरांना सांगितलं की मला गुरुमाऊलींना एक प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे प्रश्न गुरुमाऊलींच्या पुढे एक प्रश्न मांडायचा आहे. तर त्या सेवेकरांनी त्या आजोबांना गुरुमाऊलींच्याकडे घेऊन गेले आणि गुरुमाऊलींना त्या आजोबांनी सांगितलं की माऊली, माझा जो म्हणजे नातू आहे तो नातू तीन दिवसापासून हरवलेला आहे आणि तो कुठेच, खूप मी शोधलं पण तो कुठेच सापडत नाही आहे आणि त्याच्याशिवाय मला या जो जगामध्ये कोणी नाही आहे. आणि ही हा खरा अनुभव आहे, अलीकडेच घडलेला आहे. अनुभव जर तुम्ही पूर्ण ऐकला तर नक्कीच तुमच्या अंगावर काटे येतील. तर त्या आजोबांनी प्रश्न केला गुरुमाऊलींना आणि गुरुमाऊलीने देखील त्या आजोबांचा प्रश्न ऐकला आणि त्या आजोबांना गुरुमाऊलींनी एकच सेवा दिली की आजोबा तुम्ही काही काळजी करू नका, ही उदबत्तीची सेवा तुम्ही एक्केचाळीस दिवस करा, म्हणजे दोन अगरबत्त्या प्रज्वलित करा आणि एक्केचाळीस दिवस अखंड तुम्ही ह्या उ ज्या जोपर्यंत ह्या अगरबत्ती प्रज्वलित विझत नाहीत तोपर्यंत स्वामींचं अखंड नामस्मरण करा. तर ही सेवा आजोबा घेऊन त्यांच्या घरी गेले आणि अखंड चा एक्केचाळीस दिवस त्यांनी ही सेवा केली. पण एक्केचाळीस दिवस होऊपर्यंत आणि त्यानंतर बघा गुरुमाऊलींना ज्यावेळी ते आजोबा भेटले. त्यावेळी बघा ते स्वामींचे म्हणजे सत्संगाचे जे पत्रक असतात, म्हणजे जाहिराती असतात बघा, ज्या प्रत्येक घराघरामध्ये वाटले वाटल्या जातात की या या दिवशी सत्संग आहे, तुम्ही नक्की हजर राहा, म्हणजे ते पूर्ण पत्रिका असते, जाहिरात असते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्या जाहिराती ज्या आहेत त्या गुरुमाऊलींनी स्वतः त्या आजोबांना दिल्या की या जाहिराती ज्या आहेत त्या तुम्ही जिथे तुम्हाला वाटेल तिथं तो तुम्ही या जाहिराती वाटत जा. तर त्या त्या आजोबांनी त्या जाहिराती घेतल्या आणि प्रत्येक घरात वाटायला चालू केली. तर ही हे तेच वाटून चा झाल्यानंतर त्या आजोबांनी एक्केचाळीस दिवस अखंड सेवा देखील केली. पण एक्के जे एक्केचाळीस दिवस त्या मा नातवाचा म्हणजे त्या आजोबांच्या नातवाचा काहीच पत्ता म्हणजे मिळाला नाही. तो आजोबांचा जो नातू होता तो अजूनपर्यंत आला नव्हता. पण आजोबांनी धीर सोडला नव्हता, त्यांनी सेवा चालूच ठेवली होती. एक्केचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर बेचाळीसाव्या दिवशी तुमच्या अंगावर काटे येतील हा अनुभव ज्यावेळी मी पहिल्यांदा ऐकला त्यावेळी खरंच वाटलं की स्वामी जोपर्यंत स्वामींची स्वामींच्या मार्गात जो आहे त्याला कशाचीही कमी पडणार नाही, त्याला कोणत्याच संकटाचा सामना करावा लागणार नाही. तर बेचाळीसाव्या दिवशी मध्यरात्रीच्या समय म्हणजे समय समयला म्हणजे मध्यरात्रीच्या वेळी अचानक आजोबांचा दरवाजा खटखटायला कोणीतरी लागलं. तर आजोबा उठले, मध्यरात्र झाली होती, I think दोन तीन वाजले असतील. तर दोन तीन वाजल्यानंतर अचानक खटखटल्यानंतर आजोबांनी दरवाजा उघडला तर दरवाजासमोर प्रत्यक्ष त्यांचा नातू उभा होता. आणि आजो नातवाला बघितल्यानंतर आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी नातवाला मिठी मारली. खूप दिवसांनी त्यांचा नातू त्यांना मिळाला होता, फक्त स्वामींच्या अखंड नामस्मरणामुळे आणि या उदबत्तीच्या सेवेमुळे. त्यानंतर अनेक ठिका दुसऱ्या ठिकाणी हा सत् सत्संग सोहळा भरला होता, तिथे हा अनुभव या आजोबांनी म्हणजे सांगितला होता. तर आजोबा विचारले की तू एवढे दिवस कुठे होतास, काय खाल्लंस, काय पिलंस, कसा होतास, कोणत्या अवस्थेत होतास? तर तो नातू बोलला. तर बघा, ज्यावेळी आजोबांना गुरुमाऊलींनी त्या जाहिराती वाटायला दिल्या होत्या त्या त्यामधली एक जाहिरात जी होती ती त्यांनी स्वतःच्या घरात ठेवली होती आणि ती जाहिरात त्या नातवाने बघितली आणि त्या जाहिरातीवर स्वामींचा आणि गुरुमाऊलींचा फोटो होता. तर तो नातू बोलला की आजोबा, या जाहिरातीमध्ये जे आजोबा आहेत, म्हणजे या या पत्रिकेवर जे आजोबा दिसत आहेत त्यांच्यासोबत मी होतो आत्तापर्यंत. तर बघा किती म्हणजे असं वाटतं की काय स्वामींच्यापेक्षा मोठं काही नाही, स्वामी सेवेपेक्षा मोठं काही नाही. तर मुलगा त्यावेळी बोलला की या आजोबांसोबत मी इतके दिवस होतो. तर बघा प्रत्यक्ष स्वामी, बघा अंगावर काटा आला, प्रत्यक्ष स्वामी त्याच्यासोबत होते, त्या मुलासोबत होते. इकडे आजोबा स्वामी सेवा करत होते पण स्वामी त्या स्वतः मुलासोबत होते. आणि प्रत्यक्ष बेचाळीसाव्या दिवशी त्यांचा नातू जो आहे तो परत आला.
तर ही सेवा जी आहे ती अतिशय म्हणजे प्रभावी आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुमचं कोणतंही मोठं काम असो नक्की पूर्ण होईल. कितीही गंभीर समस्या आहे असो. बघा, प्रत्येकाला वाटतं की माझीच समस्या, माझीच माझाच प्रश्न खूप मोठा आहे, माझ्या प्रश्नापेक्षा मोठं काहीच नाही. असं नसतं. तुमच्यापेक्षा पेक्षा पण जास्त लोकांचे प्रॉब्लेम आहेत जे तुमच्यापेक्षा मोठे आहेत. तर तुम्ही खचून जाऊ नका, निराश होऊ नका, स्वामींची सेवा करा. स्वामी सेवेमध्ये जो येतो त्याचं कल्याणच होतं. जसं माझं झालं आहे, माझा देखील मी अनुभव तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. माझ्या नशिबात जे नव्हतं, जे अशक्य होतं, जे कधीच घडणार नव्हतं, ते स्वामींनी मला दिलेलं आहे. माझ्यासोबत अशक्यही शक्य घडलेलं आहे. तर तो अनुभव देखील मी तुमच्यासोबत लक नक्कीच शेअर करेन. तर आजची ही उदबत्तीची सेवा आहे ती तुम्ही नक्की करायला चालू करा. व्हिडिओ जर थोडा मोठा झाला असेल तर माफ करा आणि व्हिडिओ जर आजचा आवडला असेल, सेवा आवडली असेल <clears throat> तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.